methiche ladu म्हटले की कोणालाही खायला आवडत नाही, कारण की methiche ladu चवीला कडू असतात. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि सर्वांना आवडतील असे पौष्टिक methiche ladu कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मेथीचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. आता आपण पाहणार आहोत methiche ladu बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. तर methiche ladu बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ एक किलो, गूळ अर्धा किलो, मेथी पावडर शंभर ग्रॅम, अख्खी मेथी पन्नास ग्रॅम, डिंक तीनशे ग्रॅम, सुंठ पावडर पन्नास ग्रॅम, हालीम पन्नास ग्रॅम, सुकं खोबरं एकशे पंचवीस ग्रॅम आणि एक लिटर तूप लागणार आहे आपल्याला. आता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये दोन तीन चमचे तूप घालून घेणार आहे आणि तूप वितळून घेणार आहे, जाड आहे म्हणून. आणि आता यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि मंद आचेवरती गव्हाचं पीठ भाजायचं आहे. मेथी ही आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. त्याचप्रमाणे मेथीच्या दाण्यांमध्येही औषधी गुणधर्म असतात.
मेथीमध्ये आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन असे बरेच काही गुणधर्म जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात.
येथे आपल्याला मंद आचेवरतीच गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे आणि चमचा फिरवत राहायचा आहे. तर इथे आपले गव्हाचे पीठ भाजून झालेले आहे. अशा पद्धतीने सर्व गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. मंद आचेवर भाजल्यामुळे अजिबात करपलेले नाही आहे. गव्हाचे पीठ गरम असतानाच यामध्ये गुळाचे बारीक तुकडे केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत.
पीठ गरम असतानाच तुकडे घालून घेतल्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होऊन जातात, जास्त जोर द्यायची गरज नाही. आणि एखाद्या पातेल्याच्या साहाय्याने किंवा एखादा तुम्ही ग्लास घेऊ शकता, त्याने असा मिक्स करायचा आहे. गरम असतं त्याच्यामुळे हाताने तुम्ही मिक्स करू नका, चटका बसू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व गव्हाच्या पिठामध्ये गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे एक किलो पिठासाठी मला अर्धा किलो गूळ लागलेला आहे. आता त्यानंतर इथे आपण मेथी भाजून घेणार आहोत. इथे मी अख्खी मेथी घेतलेली आहे पन्नास ग्रॅम, ती भाजून घेणार आहोत. आणि मी शंभर ग्रॅम मेथी पावडर वापरणार आहे. तुम्ही दीडशे ग्रॅम मेथी पावडर वापरली तरीही चालू शकते. मंद आचेवरच मेथी भाजून घ्यायची आहे. आणि मेथी छान भाजून झाली की ती मिक्सरला वाटून घ्यायची आहे, त्याची पावडर बनवायची आहे. मेथी भाजून झालेली आहे. आता आपण हालीम भाजून घेणार आहोत. इथे मी पन्नास ग्रॅम हालीम घेतलेला आहे. सर्व साहित्य हे आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. इथे आपलं हालीम भाजून झालेलं आहे. आता हे हालीम आपण हे गव्हाचं पीठ आणि गूळ मिक्स केलेलं आहे त्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याचप्रमाणे इथे आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी एकशे पंचवीस ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे. साधारण सोनेरी तपकिरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. तसेच इथे आता आपण शंभर ग्रॅम मेथी पावडर घालून घेणार आहोत. त्याचप्रमाणे पन्नास ग्रॅम सुंठ पावडर घालून घेणार आहोत. इथे हे शंभर ग्रॅमचं पॅकेट आहे, पण याच्यातले मी अर्धी सुंठ पावडर वापरणार आहे.
इथे पन्नास ग्रॅम इतकी सुंठ पावडर वापरलेली आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपण अख्खी मेथी भाजून घेतलेली, ज्याची पावडर केलेली आहे, तीही घालून घेणार आहे. म्हणजे टोटल आपली मेथीची पावडर दीडशे ग्रॅम झालेली आहे. आता इथे हे सर्व आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथे आपण हे भाजलेलं खोबरं काढून घेऊयात. आता इथे मी पुन्हा एकदा कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप कडवून घ्यायचं आहे, म्हणजेच गरम करून घ्यायचं आहे. तूप छान कडकडीत गरम झाले की यामध्ये थोडा थोडा डिंक तळून घ्यायचा आहे. थोडा थोडाच टाकायचा आहे डिंक, जास्त नाही घ्यायचा आहे आणि लगेच काढायचा आहे, लगेच तो तळून होतो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व डिंक तळून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला डिंक एका पेल्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही एखाद्या पातेलाने, जाड पातेलाने बारीक करून घ्यायचा आहे. हाताने बारीक करू नका, पुन्हा एकदा सांगते, कारण की चटके लागू शकतात. तर इथे मी तीनशे ग्रॅम डिंक वापरलेला आहे. आता हा बारीक केलेला डिंक आपल्याला या साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. मेथी जशी आरोग्यासाठी फायदेशीर आहे तसे मेथीचे लाडूही आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. पूर्वीच्या काळी हिवाळा आला म्हणजेच थंडी आली की पूर्वीचे लोक methiche ladu बनवायचे, कारण की त्याच्यामध्ये जीवनसत्व आणि खनिजे भरपूर प्रमाणात आहेत आणि methiche ladu खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याच्यामुळे पूर्वीच्या काळी methiche ladu हे हिवाळ्यात आवर्जून केले जायचे. आता इथे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करायचं आहे, कारण की एखादा गुळाचा खडा किंवा डिंक अख्खा राहिला असेल तर तो व्यवस्थित चुरला जाईल.
आणि आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं सर्व साहित्य मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला तूप गरम करून घालून घ्यायचं आहे. इथे मी मगाशी डिंक तळून घेतलेला, त्यातील तूप राहिलेलं होतं ते गरम करून घातलेलं आहे आणि आणखीही तूप गरम करून घालणार आहे. तुम्हाला जर तुपाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही थोडं थोडं तूप गरम करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तूप मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला थोडं थोडं गव्हाचं पीठ आणि ते सर्व साहित्य आहे ते घेतलेलं आहे, ते घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले तूप व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत आणि आपण इथे मेथीचे लाडू वळून घेणार आहोत. तर तुम्हाला ज्या आकाराचे लाडू हवे आहेत त्या आकाराचे तुम्ही लाडू वळू शकता. तूप जास्त वापरायचे नाही, नाहीतर लाडू वळल्याच्या नंतर ते बसले जातील, म्हणजे चपट होतील. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. मेथी ही केसांसाठी खूप औषधी आहे, म्हणजे मेथीचे दाणे रात्री भिजत घालून दुसऱ्या दिवशी त्याची पेस्ट बनवून केसांना त्याचा फेस पॅक लावू शकतात. त्यामुळे केस छान घनदाट आणि काळेभोर राहतात. इथे आपले मेथीचे लाडू वळून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले पौष्टिक असे मेथीचे लाडू बनवून तयार आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.